नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या चौथ्या फेरीचा निकाल आपल्याकडे आलेला आहे आणि या चौथ्या फेरीमध्ये सुद्धा विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर हे वाढताना दिसत आहेत. राधानगरीमध्ये जो अंदाज होता, राधानगरीमध्ये प्रकाश आंबेडकर मागे राहतील, के पी पाटील पुढे राहतील, काँग्रेसच्या अ, सर्व नेत्यांनी काँग्रेसची मदत के पी पाटलांना मिळेल असा एक अंदाज होता, पण कुठेतरी चुकताना दिसतोय आणि याचाच परिणाम म्हणून या मतदानामधून क- काँग्रेस पिछाडीवर दिसते, म्हणजे के पी पाटील म्हणजेच काँग्रेस पिछाडीवर दिसते. या चौथ्या फेरीचा निकाल आम्ही आपल्यासमोर सांगतोय. या चौथ्या फेरी अखेर विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर हे सहा हजार चारशे सदुसष्ट इतकी मतं मिळवून आघाडीवरती आहेत. त्यांच्या पाठोपाठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे के पी पाटील हे चार हजार सहाशे एक्केचाळीस इतके मते अ, मिळवून त्यांच्या पाठीमागे आहेत. या चौथ्या फेरीमधील लीड अठराशे सव्वीस एक हजार आठशे सव्वीस असं मिळून आणि आजपर्यंतच्या पहिल्या ते चौथ्या फेरी अखेर एकूण लीड मिळून सहा हजार सातशे पंच्याण्णव इतकं लीड प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेलं आहे आणि याचा परिणाम म्हणून राधानगरी विधानसभा मतदारसंघातील हे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सहा हजार सातशे पंच्याण्णव इतक्या मतांनी आघाडीवर आहेत. एक विशेष म्हणजे या फेरीमध्ये राष्ट्रीय बुद्रुक या जिल्हा परिषद अंतर्गत जे मतदान मोजलं जाते त्यामध्ये सुद्धा आंबेडकर हे वाढताना दिसत आहेत. त्या त्यामधून दिसतंय की काँग्रेसची मतं के पी पाटलांना मिळालेली नाहीत असं साधारण दिसतंय, पण अजूनही फेऱ्या बाकी आहेत, आपण पाहूया. आणि यात विशेष म्हणजे राष्ट्रीय बुद्रुक या गावचा जर उल्लेख केला, राष्ट्रीय बुद्रुक या गावामध्ये अ, सर्व नेत्यांनी एकत्रित मोठ बांधली होती आणि विरोधी अ, म- महायुतीचे उमेदवार हे अ, फक्त जनतेच्या जीवावरती लढताना दिसत होते आणि तिथंसुद्धा राष्ट्रीय बुद्रुक या मोठ्या गावातसुद्धा प्रकाश आंबेडकर हेच वाढताना दिसून आहेत. या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांना तीन हजार आठशे त्रेपन्न इतकी मतं मिळाले, तर के पी पाटील यांना दोन हजार दोनशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली. तर यातला जर फरक बघितला तर एकूण एक हजार पाचशे छप्पन्न इतक्या मतांनी के पी पाटील पिछाडीवरती आहेत आणि आंबेडकर हे अ, आघाडीवरती आहेत. त्यामुळे इथं एक स्पष्ट दिसतंय की काँग्रेसची लाट ही फक्त नेत्यांची सोबत होती आणि कार्यकर्त्यांची सोबत झालेली नाही असं दिसतंय. अजूनही फेऱ्या बाकी आहेत, आपण पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.